नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हनुमान फळ या फळाबद्दल माहिती घेणार आहोत. हे व्हिडिओमध्ये दिसणारं हनुमान फळाचं झाड आहे. तीन वर्षापूर्वी लावलेलं हे झाड मागील दोन वर्षापासून याला फळे सुरू झाली आहे. याची वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला पानगळीनंतर कटिंग करावं लागते. कटिंग केली की त्या जागी येणाऱ्या नवीन फांद्याला फुले येऊन चांगली फळधारणा होते. मित्रांनो, हे झाड आपण सहज असं घराच्या बाजूला लावलं तरी याची जास्त निगा अशी राखावी लागत नाही, विशेष काही प्रयत्न यासाठी करावे लागत नाही. मित्रांनो, आता आपण याचे फायदे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असते. अँटीऑक्सिडंटचा खजाना जरी म्हटले तरी काही वावगे ठरणार नाही. तसेच यामध्ये अँटी कॅन्सर तत्व सापडतात. तसेच हे पचनासाठी अत्यंत उपयुक्त असं आहे आणि चवीला एकदम रुचकर, थोडंसं सीताफळ आणि थोडं रा रामफळासारखं याची चव आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि अद्यापही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, हे दिसणारं हे फळ जवळपास एक किलोपर्यंत याचे वजन असते.